मनापासून मी हार्दिक स्वागत करतो. मंडळी नमस्कार, मी govind kawale. आज विशेष लाईव्ह करण्याचं कारण मराठा आरक्षणावरून महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारचं वातावरण गढूळ झालेलं आपल्याला बघायला मिळत आहे आणि खास करून ज्या ज्या लोकांना मराठा समाजाबद्दल आकस आहे, राग आहे, त्यांच्या मराठा समाजाने काहीच घोडे मारलेले नाहीत, उलट घेऊनच चाललेत त्या लोकांना. परंतु हा आकस आणि हा राग नेमका कशासाठी आलाय हेच कळायला मार्ग नाही. त्या लोकांसाठी मला थोडंसं या लाईव्हच्या माध्यमातून बोलायचे आहे. मंडळी, <clears throat> laxman hake साहेब यांच्याबद्दल विशेष बोलायचे आहे, कारण थंबनेलच तसं लावलंय, हाके साहेब जरा तुमचा ढोल वाजवणं बंद करा आणि सुखाने जगू द्या लोकांना. हे थंबनेल तुम्हाला दिसतच असेल, त्याचं कारणच तसं आहे. मंडळी, अनेक प्रकारचे त्यांच्या तोंडातून शब्द असे धडाधड धडाधड सुटत आहेत आणि अशा शब्दांनी महाराष्ट्राचं वाटोळं व्हायला मागं पुढं वेळ जात नाही, म्हणजे वेळ लागत नाही. अशा अवस्थेमध्ये मरा महाराष्ट्र शांततेच्या मार्गाने वाटचाल कसा करेल, महाराष्ट्राची प्रगती कशी होईल, हा विचार माणसाच्या महाराष्ट्रातल्या सर्वांच्या म डोक्यात असायला पाहिजे. परंतु ह्या लोकांना महाराष्ट्राचं नुकसानच करायचे की काय असंच वाटायला लागलंय. त्याचं कारणच सर्वांना माहीत आहे, मी सांगायची गरजच नाही. परंतु या लाईव्हच्या माध्यमातून मला एक गोष्ट निश्चित सांगायची आहे. laxman hake साहेब, तुम्ही जे सांगितलंय आमच्याकडं क्वालिफाईड अकरा मुलं आहेत. अहो, ओबीसी प्रवर्गामध्ये किती जाती आहेत हे मी सांगायची गरज नाही, तुम्हाला माहिती आहे. मग त्या जातीमध्ये याच्या अगोदर आंतरजाती विवाह असे होत होते काय, क्वालिफाईड आमच्याकडे आहेत, क्वालिफाईड तुमच्याकडे आहेत म्हणून. आणि आज मराठा समाज ओबीसीमध्ये येण्यासाठी तळमळतोय, त्यांना हक्क मागतोय ओबीसीचा, म्हणून तुमच्या पोटात दुखायला लागले का? आणि हे पोटात दुखणं तुमचं कशासाठी? ओबीसीमध्ये मराठा समाज आल्याच्या नंतर तुम्हाला का त्रास? आणि दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची सांगायची म्हणजे या आरक्षणाच्या अगोदर, आरक्षणाच्या मागणीच्या अगोदर तुम्ही सुद्धा सामाजिक कार्य करत असाल, आम्हाला तर माहितीच नव्हतं. आता आता तुमचा उदय झालाय हे आम्ही बघतोय. परंतु त्यावेळेला तुम्ही किती लोकांच्या समस्या मांडल्यात. आज ओबीसी प्रवर्गामधले सुद्धा अनेक गोरगरीब अत्यंत अत्यंत म्हणजे अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये आहेत. त्याच परिस्थितीमध्ये मराठा समाजाचे सुद्धा लोक आहेत. आणि अजून एक गोष्ट ध्यानात आली आहे, तुम्हाला सांगतो, मराठा समाजामधले लोक गरीब नाहीत म्हणून जे वल्गना करतायत, बोंब मारतायत, खरं तर अशा लोकांना ह्या मीडियावाल्याने किती भाव द्यायला पाहिजे, या मीडियावाल्याने किती प्रमाणामध्ये त्यांना डोक्यावर घेतलं पाहिजे, हे अगोदर थोडं ठरवलं पाहिजे. कारण ह्यांची अभ्यास नसो, ह्यांची लायकी नसो, तरी लोक उठसूट उठलं की मीडियावाले त्यांना बोलवतात आणि ते वाटेल ते बोलायला लागलेत. म्हणे एकदा मी ऐकलो, मराठा समाज आम्ही चष्मा घातला तरी अब्बा फलाण्याच्या मुलानं चष्मा घातला. अरे आता तुम्ही बोलताय ना, बघा पाटील, बघा पाटील, अहो आमच्या पाटलाची पाटी निघून गेली गरिबीनं, काहीच राहिलं नाही, तरी तुम्ही हिनवताय आम्हाला, पाटील बघा पाटलाचं पोरग, बघा पाटील. अहो तुम्ही चांगले कपडे घातले म्हणजे तुम्हाला पाटील आहो तुम्ही, शोभताय. आणि तुमच्याकडं अमाप संपत्ती जमा झाली, अमाप तुम्ही कमाई केलात, अमाप तुमच्या पिढ्यानपिढ्या आता बसून खातील, म्हणजे तुमची इतकी प्रगती झाली. त्यावेळेला मग हे तुम्हाला का सुचतंय बोलायला? तुम्ही गरीब आहेत का? नाहीत. आम्ही गरिबाबद्दल बोलतोय. जरा थांबवा बोलणं हे. आणि मीडियावाल्यानं सुद्धा या हाके साहेबाला सुद्धा मी साहेब म्हणतोय, आदरानं बोलतोय, आव एकेरी भाषेचा उल्लेख करत नाही. अशा लोकांनी जरासं आवर जिबीला घातला पाहिजे. म्हणे राजर्षी शाहू महाराजांचं उदाहरण, आम्हाला राजर्षी शाहू महाराजांचं उदाहरण देताय काय? आम्हाला माहीत नाही राजर्षी शाहू महाराजांचं कार्य, तुम्हाला माहीत आहे का? आंतरजातीय विवाह केलं त्यांनी, हे केलं ते केलं, आम्हाला माहीत आहे ना, केले ना, अजूनही आम्ही करतो ना, नाही करायचं असं थोडंच आहे. पण तुम्ही अकरा मुलं क्वालिफाईड आहे म्हणून तुमच्या सांगण्यावरून आम्ही तुमच्याकडे यायचं का? बरं, याच्या अगोदर ओबीसीमध्ये कितीतरी जाती आहेत, साडेतीनशे काहीतरी, त्या जातीमध्ये अशाच आम्ही एका परवर्ग प्रवर्गामध्ये आहोत म्हणून त्यांनी लग्न एकमेकांसोबत लावून दिले का? म्हणजे ज्या जातीचं त्या जातीमध्येच लग्न आहेत की नाहीत? आंतरजातीय विवाह करणं मी त्याला विरोध आहे असं म्हणत नाही, करू नये बी म्हणत नाही आणि केलंच पाहिजे असंही म्हणत नाही, कारण ज्याची त्याची मर्जी असते, ज्याच्या त्याच्या घरचा सवाल आहे. त्याच्यामुळं आमच्यासारख्यानं असं बोलायची गरज नाही. आणि तुझ्यासारख सॉरी तुझ्या म्हणालो असं चुकून तोंडातून या लागलं बरं का एकेरी भाषेमध्ये, कारण का लोकांचा समतोल बिघडत चालला आहे, लोकांचं मानसिक संतुलन बिघडलं ना तर पुन्हा अवघड होईल, महाराष्ट्राचं वाटोळं होईल. ह्या विचारामध्ये आम्ही शांततेच्या मार्गाने मुंबईला जाऊन आलो हे तुम्ही पाहिलंय. कोणाला मुंगी बी चावली नाही, आमच्या हातानं कोणाचा ठेससुद्धा, आमच्या पायाची ठोकरसुद्धा कोणाला लागली नाही.
इतके आम्ही शांततेनं जाऊन आलोय. बघितलात तुम्ही या अगोदर सुद्धा मराठ्यांचे मुखमोर्चे. सांगायचं एकच, थोडा जिबीला आवर घाला, महाराष्ट्राला शांततेच्या मार्गानं जगू द्या. महाराष्ट्र हा शांततेचा उपासक आहे. महाराष्ट्र हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र हा सर्वांना सोबत घेऊन चालणारा महाराष्ट्र आहे. तुमच्यासारख्या चार लोकांमुळं महाराष्ट्र कधीच ढवळणार नाही. परंतु तुम्ही असं वागासल्या त्या हिशोबानं म्हणून माणसाच्या मनामध्ये तुमच्याबद्दल चीड निर्माण व्हायला लागले. म्हणजे हे तुम्ही प्रसिद्धीसाठीच करताय, आम्हाला माहीत आहे. कारण किती सामाजिक कार्य केलंय आतापर्यंत तुम्ही, काय काय जनतेचं हित केलंय, येऊ द्या ना समोर. मग तसं केलंय तर काहीच नाही. तुम्हाला फक्त प्रसिद्धी पाहिजे, तुम्हाला फक्त लोकांचा रोष ओढून घ्यायचा आहे, तुम्हाला फक्त लोकांना बदनाम करायचं आहे. फक्त मराठ्यांबद्दल आकस आहे. सदावर्ते साहेब सुद्धा मराठ्याबद्दलचा इतका आकस बरं नव्हत, त्यांच्यासुद्धा <clears throat> जिबीला आवर त्यांनी घालायला पाहिजे. कशासाठी मराठा समाजाबद्दल एवढा आकस आहे तुमचा? काय म्हणून तुम्ही मराठा समाजाबद्दल इतका राग व्यक्त करताय? आम्ही माणसं नाहीत का? बरं, आम्ही मराठे होतो आहोत, मराठे आणि कुणबी एकच आहेत. तुम्ही गावखेड्यामध्ये येऊन बघा, गावातले कितीतरी विदर्भातले मराठे आणि महाराष्ट्र इथं आपल्या मराठवाड्यातल्या मराठ्यांच्या रोटीबिटीचा व्यवहार आहे. मग ते आंतरजातीय विवाह झाले का? आज माझी सासूबाई, मी सांगतो, माझी सासूबाई तेलंगणा राज्यामधले, ते तिकडं ओबीसीमध्ये आहेत आणि मी इकडं ओपनमध्ये आहे मराठा. मग आमचा आंतरजातीय विवाह झाला का? म्हणजे सासू सासऱ्याचा आणि त्यांची मुलगी मला आली म्हणजे ते आंतरजातीय झालं का? कारण आहे फक्त त्या आरक्षणाच्या याच्यामध्ये आहेत आणि आम्ही नाही, पण आम्ही एकच आहोत हेच आम्हाला सांगून द्यायचं आहे. आणि कृपा करून जरा आकस बाळगणं बंद करा आणि म महाराष्ट्राला शांततेच्या मार्गानं वाटचाल करू द्या. आम्हाला अपेक्षा शांततेची आहे आणि गुन्हा गोविंदानं नांदण्याची आहे. आम्ही कुठल्याच प्रकारचं दंगे विंगे करणारे माणसं नाही. आम्हाला फक्त शांतता आणि शांतता प्रिय समाज पाहिजे आणि शांतता प्रिय सर्व भाऊबंद पाहिजे आम्हाला. कुठल्याही प्रकारचं आम्ही वाईटाच्या कामाला लागणार नाही, वाईटाच्या मार्गाला लागणार नाही. फक्त तुमच्यामुळं या महाराष्ट्राचं वाटोळं होऊ नये, महाराष्ट्र बिघडू नये, एवढीच एक माफक अपेक्षा आहे. वेळेवरच थांबतो, घ्या काळजी.
बोलण्याबद्दलची म्हणतोय, नाही तर याचा अर्थ वेगळाच करसाल. हा, धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.